JAYSINGPUR पालिका प्रशासनाकडून सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली, भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरणानंतर पुन्हा त्याच भागात, पालक आणि नागरिकांचा संताप. जयसिंगपूर नगर परिषद आणि आसरा वेलफेअर ऑर्गनायझेशन बेंगलोर यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण आणि अँटी रेबीज लसीकरण मोहीम राबवण्यात येते आहे. या मोहिमेचे ठिकाण म्हणून नगर परिषदेची शाळा क्रमांक 10 निवडण्यात आलेली असून या निर्णयामुळे पालक आणि नागरिक वर्गामध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते आहे. शहरातील वाढत्या भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी अशा मोहिमा आवश्यक आहेत हे सर्वमान्य असले तरी शाळेप्रमाणे संवेदनशील ठिकाणी निर्बीजीकरणासारखी मोहीम घेणे ही आरोग्याच्या दृष्टीने धोकादायक असल्याचं पालकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी संसर्ग, दुर्गंधी आणि विद्यार्थ्यांच्या मानसिक ताणाची शक्यता असल्याने पालकांनी यास विरोध दर्शवला आहे. मुख्याधिकारी टीना गवळी यांनी विद्यार्थ्यांना तात्पुरते दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करून शाळेतच मोहीम सुरू ठेवण्याचा निर्णय घेतल्याचे समजते आणि या निर्णयामुळे पालक आणि नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त निर्माण झाली असून शासनाच्या निर्णय क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. दरम्यान सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार रस्त्यावरील भटक्या श्वानांचे निर्बीजीकरण आणि लसीकरण करून त्यांना कायमस्वरूपी निवाऱ्यात ठेवणे बंधनकारक आहे. मात्र नगर परिषदेकडून या कुत्र्यांना निर्बीजीकरणानंतर पुन्हा त्याच भागात सोडण्यात येत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. त्यामुळे हे वर्तन सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन असल्याचं नागरिकांनी म्हटलेलं आहे. या प्रकरणी मुख्याधिकारी टीना गवळी यांच्याविरोधात चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून होते आहे. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.